कोरेगाव नगरीचे ग्रामदैवत श्री भैरवनाथ व माता जोगेश्वरी यात्रेनिमित्त खास महिलांसाठी दिनांक बारा मे दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी ठीक सात वाजता स्नेहा पिंपरीकर यांचा नटले तुमच्यासाठी ऑर्केस्ट्रा बाजारपेठ मैदान येथे आयोजित केला आहे. तरी सर्व महिलांनी या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा. संयोजक माननीय अर्चनाताई किरण बर्गे, माजी जिल्हा परिषद सदस्य, विद्यमान नगरसेविका, नगरपंचायत कोरेगाव. माननीय कांचन प्रीतम बर्गे, समाजसेविका. माननीय नलिनी पांडुरंग बर्गे, भाजपा शहराध्यक्ष. आयोजक राहुल बाळासाहेब बर्गे मित्रमंडळ, सचिन कदम मित्र समूह, जानाई मित्रमंडळ कोरेगाव.
नमस्कार, मी बैलगाडा फिल्म जोई शेरकर. दिनांक बारा मे दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी ठीक सात वाजता मी येते खास भैरवनाथ व माता जोगेश्वरी यात्रेनिमित्त कोरेगाव येथे. मला आमंत्रित केल्याबद्दल किरण नाना बर्गे, राहुल बर्गे, प्रीतम बर्गे, उद्देश बर्गे, सौ अर्चनाताई किरण बर्गे नगरसेविका कोरेगाव, सौ कांचन प्रीतम बर्गे समाजसेविका, नलिनी पांडुरंग बर्गे या सगळ्यांचे खूप खूप मनापासून आभार मानते मला तिथे बोलवल्याबद्दल. मी तर येतेच आहे तुम्हाला भेटायला, तुम्ही देखील नक्की या. धन्यवाद.
हाय, हॅलो, नमस्कार. मी स्नेहा पिंपरीकर येते बारा मे दोन हजार चोवीस ठीक संध्याकाळी सात वाजता कोरेगाव या ठिकाणी खास भैरवनाथ व माता जोगेश्वरी यात्रेनिमित्त आणि आम्हाला आमंत्रित केल्याबद्दल सगळ्याच आयोजकांचे मनापासून आभार. आयोजक आहेत सौ अर्चनाताई किरण बर्गे, नगरसेविका कोरेगाव आणि कांचनताई प्रीतम बर्गे, समाजसेविका, तसेच राहुल बर्गे, प्रीतम बर्गे, उद्देश बर्गे आणि किरण बर्गे, जिल्हा परिषद सदस्य आणि राहुल बर्गे मित्र परिवार यांचे मनापासून आभार. मी तर येतेय, तुम्ही देखील नक्की या ठीक संध्याकाळी सात वाजता, कारण आम्ही घेऊन येतोय आमचा कार्यक्रम आणि तुमचा आवडता कार्यक्रम मयुरेश आर्ट्स प्रस्तुत नटले तुमच्यासाठी ठीक संध्याकाळी सात वाजता. धन्यवाद.